shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस नोव्हेंबरला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. उत्पत्ती एकादशी ही सर्व एकादशींमध्ये अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी एकादशी मातेचा जन्म झाला होता, म्हणून तिला उत्पत्ती एकादशी म्हणतात. पुराणिक कथेनुसार माता एकादशीच्या दिवशी मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. प्रत्येक महिन्यात येणारी एकादशी वेगवेगळ्या नावांनी ओळखली जाते. कार्तिक कृष्ण पक्षातील एकादशीला उत्पत्ती एकादशी म्हणतात. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. या दिवशी यांची एकत्रित पूजा केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय जर केले तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणून आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. मंगळवारी उत्पत्ती एकादशीच्या दिवशी गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने प्रत्येक कामात यश मिळेल, सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन पैसा वाढेल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. एकादशीच्या दिवशी गायीची पूजा करायला विशेष महत्त्व दिले जाते. अर्थवेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. गाय हे एक विष्णूंचे रूप आहे. गायी सर्व वेदमयी आहेत आणि वेद गाय आहेत. गायीमध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात. त्यामध्ये बारा आदित्य, आठ वसू, अकरा रुद्र आणि दोन अश्विन कुमार असे मिळून एकूण तेहतीस होतात. आपल्या हिंदू धर्मात गायीचं महत्त्व जे आहे तर ते खूप मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं. गाय स्वर्गात जाण्याची सीडी आहे. गोसेवेने स्वर्गप्राप्ती होते. गाय स्वर्गात सुद्धा पूजनीय आहेत आणि एकादशीच्या दिवशी गायीची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. गायीला सर्व देवांपेक्षाही वरचे स्थान जे आहे तर ते दिले जाते आणि म्हणून या दिवशी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे.
जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, प्रयत्न कष्ट करूनही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही आणि जर तुम्ही उत्पत्ती एकादशीला गाईला ही वस्तू खाऊ घातली तर तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला सतत पैशांच्या अडचणी येत असेल, कष्ट मेहनत करूनही तुमच्याकडे पैसा येत नसेल किंवा आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणातून वायफळ खर्च होत असेल, बरेच वेळा असं होतं की कमाईपेक्षा आपला जास्त खर्च होतो, यामुळे आपल्याला सतत पैशांच्या अडचणी या येत असतात. तर या पैशांच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, मग तुमची इच्छा ही नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा कर्जमुक्ती होण्याबद्दल असेल, जी काही तुमची चांगली इच्छा पूर्ण होण्याबद्दल तुमची इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही पूर्ण करण्याचा भरपूर दिवसापासून प्रयत्न करत असेल, परंतु तुमच्या प्रयत्नांना यश मिळत नसेल, तर हा उपाय तुम्ही केल्याने तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. आता तुमची इच्छा ही फक्त उपाय केल्यानेच पूर्ण होणार आहे का, तर नाही. हा उपाय करण्यासोबतच आपले प्रयत्नसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. आपण जे काही प्रयत्न कष्ट करतो त्याला नशिबाची साथ मिळावी, त्यामध्ये यश मिळावं, आपले कोणतेही कष्ट वाया जाऊ नये यासाठी हे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर हा उपाय जो आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचे आहे, स्वच्छ कपडे परिधान करून तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्ये शुद्ध गाईच्या तुपाचा एक दिवा लावायचा आहे, तुळशीपाशी दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता उपाय करण्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचं आहे. त्या ताटामध्ये तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तसेच एक गुळाचा खडा घ्यायचा आहे, दोन केळी तुम्हाला घ्यायची आहेत, हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला घ्यायची आहेत आणि एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. सर्वप्रथम तुम्हाला हे ताट घेऊन तुमच्या देवघरापाशी जायचं आहे. भगवान श्री हरी विष्णू माता लक्ष्मी यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्यांची पूजा करायची आहे. त्या दिव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. पाच मिनिटासाठी हे ताट आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. यानंतर हे ताट तिथून उचलायचं आहे आणि तुमच्या घराजवळ जिथे कुठे गाई असेल तर त्या गाईपाशी तुम्हाला घेऊन जायचं आहे. यानंतर सर्वप्रथम तुम्हाला ते जल गाईच्या पायावरती टाकायचं आहे आणि गाईला हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत.
त्या दिव्याने तुम्हाला गाईला ओवाळून घ्यायचं आहे आणि तुमच्या उजव्या हाताने तुम्हाला त्या दोन केळींमधली एक केळी आणि एक गुळाचा खडा तुम्हाला हातात घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जर या दिवशी गाईच्या जिभेचा स्पर्श हा तुमच्या हाताला झाला तर नक्कीच तुमच्या नशिबाचा भाग्योदय हा होणार आहे. तुमचे वाईट दिवस संपून नक्कीच चांगले दिवस येणार आहेत असं म्हटलं जातं. जर तुम्हाला तुमच्या हाताने गाईला खाऊ घालणे शक्य नसेल तर तुम्ही ताटामध्ये ठेवून गाईसमोर ठेवू शकता. यानंतर न गाईला सात प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि गाईसमोर दोन्ही हात जोडून तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला प्रार्थना देखील करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तुमच्या हाताचा स्पर्श हा गाईला सुद्धा करू शकता. जर तुम्ही तुमच्या हाताचा स्पर्श हा गाईला करून जर इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा खूप लवकर पूर्ण होते. तसेच गाईच्या चरणाखालील जी धूळ असते, जी माती असते तर ती तुम्हाला मस्तकी लावायची आहे. आपण जेव्हा अशी धूळ आपल्या मस्तकी लावतो तेव्हा पृथ्वी प्रदक्षिणाचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य मिळत असते. यामुळे आपले सर्व वाईट कर्म, पाप ही निघून जातात आणि आपण पवित्र होत असतो. यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होऊन आपली प्रत्येक इच्छा पूर्ण होते. कारण जेथे गायी राहतात त्या स्थानाला स्वर्गभूमी असं म्हणतात. गाईच्या पायाखालची माती जर तुम्ही घरात आणून ठेवली तर घरातील वास्तुदोष, ग्रहदोष, पितृदोष, नकारात्मकता यासारखे सर्व दोष नष्ट होऊन घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. जर तुमच्या घरामध्ये अजूनही गाईच्या पायाखालची माती नसेल तर ती आणून एका पुडीमध्ये बांधून तुमच्या घरामध्ये तुम्ही ठेवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.